वरच्या लेवलला आहे त्यांचा इथं काही फरक पडणार नाही, कारण की आप्पासाहेबांनी कामं जेवढे केलेले आहे, त्याच्यामुळे लोकांना कामांशी घेणं देणं आहे. नेते आले, सभा करून गेले, इथं बोलणं त्याबद्दल इथं लोकांना काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळे ही भडगाव शहराची जनता इतकी सुज्ञ आहे की ती विकासाच्या मागेच राहील. बाहेरून कोणी बी आलं आणि इथं भाषण करून गेलं त्याला काही एवढं ते फक्त तेवढ्या पुरतं तेवढा तो विषय राहील.
नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जळगाव जिल्ह्यातील भडगाव शहरामध्ये आहोत आणि भडगाव शहराच्या एका उमदा व्यक्तिमत्वाला आपण भेट दिली आहे आणि त्यांच्याकडे आपण आलो आहोत. लखीचंद पाटील हे भडगाव शहरातील एक असं नाव आहे की सगळ्यांच्या सुखदुःखात नियमितपणे जाणारा, गोरगरीब जनतेला सेवा देणारा, बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून प्रगती करणारा, त्याचबरोबर परिवाराला सोबत घेऊन चालणारा, तळागाळातील कार्यकर्त्यासोबत फिरणारा असे लखीचंद पाटील आहेत. लखीचंद पाटील यांच्याबद्दल थोडक्यात जर माहिती द्यायची म्हटली तर बापूजी युवा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचं सर्वत्र काम सुरू असतं. त्याचबरोबर आमदार किशोर पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची भडगाव शहरामध्ये ओळख आहे. जवळपास आमदार किशोर पाटील यांचे संपूर्ण कामकाज ते या ठिकाणून बघतात. आपल्यासोबत लखीचंद पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल, कमी वयामध्ये आपल्याला खूप मोठी जबाबदारी आणि आपण खूप मोठी भरारी घेतली आहे.
ते आपण कमी वयात समाजसेवेची आवड पहिलेपासून असल्यामुळे, आपण लोकांची कनेक्टिव्हिटी जास्त असल्यामुळे लोकांनीच आपल्याला म्हणजे पुढे जाण्याचा मार्ग सुकर केलेला आहे. जनता आपल्यासोबत आहे.
नगरपालिकेच्या निवडणूक होऊ घातल्या आहे. जवळपास 24 नगरसेवक आपण पदासाठी आपण उभे केले आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय अंदाज आहे, तुम्ही किती नगरसेवक येतील?
आमचा अंदाज तर आहे की 24 आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे सर्व उमेदवार आपले येथील, त्याबद्दल काही शंका नाही. कारण की आप्पासाहेबांनी विकासच एवढा केलेला आहे आणि आप्पासाहेब आमदार आहे, त्याच्यामुळे जिथं जो आमदार राहतो ते त्यांना काम करणं एकदम सोपं जातं. नगरपालिका बी त्यांच्याच ताब्यात पाहिजे, त्याच्यामुळे इथली जनता सुज्ञ आहे आणि विकासाच्या मागे राहणारी भडगाव शहराची जनता आहे. त्याच्यामुळे आम्हाला काही शंका नाही की लोक फक्त विकासाच्या मागेच राहतील आणि किशोर आप्पाच्या मागेच राहतील. त्याच्यामुळे आमच्या 24 आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष 25च्या 25 जागा आमच्या येतील.
गिरीश महाजन, मंगेश चव्हाण, त्याचबरोबर इतरही नेते, पाचोरा शहरातील जे पण नेते, भडगाव शहरातील, हे सर्वत्र एकत्र येऊन आमदार किशोर पाटील यांना विरोध करतात, याचा काही फरक पडणार आहे का?
मग ते वरच्या लेवलला आहे त्यांचा इथं काही फरक पडणार नाही, कारण की आप्पासाहेबांनी कामं जेवढे केलेले आहे, त्याच्यामुळे लोकांना कामांशी घेणं देणं आहे. नेते आले, सभा करून गेले, इथं बोलणं त्याबद्दल इथं लोकांना काही फरक पडणार नाही. इथं फक्त लोक विकासाच्या मुद्द्यावर, कारण की आप्पासाहेबांनी एवढे एवढे मोठे मोठे कामं केलेले भडगाव शहरात, म्हणजे लोकांनी स्वप्नात बी विचार केलेला नव्हता की भडगाव शहराला फक्त दोन नारा दळणवळणाचा एकच पूल होता. आता आप्पासाहेबांनी पेठेतून आपला आझाद चौकापर्यंत आणि वाघचा पूल केलेला, म्हणजे भडगाव शहराला दळणवळणासाठी 3-3 पूल केलेले. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आप्पासाहेबांनी नगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासक काळात जो पक्का कच्चा बंधारा व्हायचा, दर पंचवार्षिकला कच्चा बंधारा वाहून जायचा, आप्पासाहेबांनी हा तो पक्का करून तिथं वॉटर फिल्ट्रेशन प्लांट भूमिगत गटारी, परत वॉटर फिल्ट्रेशनचे त्या पाईपलाईन, सर्व कामं आपण या 7 वर्षात केलेली आहे. त्याच्यामुळे ही भडगाव शहराची जनता इतकी सुज्ञ आहे की ती विकासाच्या मागेच राहील. बाहेरून कोणी बी आलं आणि इथं भाषण करून गेलं, त्याला काही एवढं ते फक्त तेवढ्या पुरता तेवढा तो विषय राहील.
यानंतरच्या कालखंडामध्ये समजा आपला नगराध्यक्ष झाला, आपले नगरसेवक निवडून आले, तर आपण लोकांसाठी अजून काय वेगळं करून दाखवणार आहे?
आमचे नगराध्यक्ष झाले तर आप्पासाहेबांनी सांगितले, ऑलरेडी मंत्रालयात भडगाव शहराचा प्रस्ताव पडलेला 179 कोटीचा DPR रस्त्यांचा, परत गटारी, या सर्व गोष्टींचा प्रस्ताव आज बी तुम्ही पाहिलं तर मंत्रालयामध्ये तो प्रमासाठी गेलेला आहे. त्याच्यामुळे आमदार किशोर आप्पा पाटील यांची सत्ता आल्यावर इथं अधिक जोरात कामं होतील, याबद्दल काही शंका नाही.
आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एकच आवाहन करीन की आमचे सर्व शिवसेनेचे 24च्या 24 आणि लोकनियुक्त पदाचे उमेदवार रेखा प्रदीप मालचे यांना प्रचंड मताने निवडून द्यावे, कारण की इथला आमदार शिवसेनेचे, नगरविकास मंत्री शिवसेनेचे, त्याच्यामुळे आपल्याला इथली सत्ताही शिवसेनेलाच द्यावा लागेल, तेव्हा आपले कामं जोरात होतील. जर आपली सत्ता विरोधात गेली तर मग ते कामं बी होणार नाही. अजून 5 वर्ष आपण रिवर्स चालले जाऊ.
आमदार किशोर पाटील यांच्या हाती सत्ता द्या, असं या लखीचंद पाटील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन नेमकं बाहेरून आलेल्या नेत्यांना पाठिंबा देणार की आपल्या स्थानिक नेत्यांना मतदानाच्या माध्यमातून लक्ष करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन प्रवीण बोरसेसोबत Rahul Mahajan, पाचोरा, जळगाव.